अभिनेत्री titeeksha tawde आणि अभिनेता siddharth bodke हे प्रेक्षकांचं लाडकं कपल. फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये त्या दोघांनी सुद्धा लग्न केलं. ते दोघे सुद्धा त्यांच्या अनेक गोष्टी सोशल मीडियावर शेअर करत असतात. तर नुकतंच ते दोघे लोणावळ्याला गेले आहेत. आमची पहिली रोड ट्रिप लोणावळ्याला असं कॅप्शन तितीक्षाने या व्हिडिओला दिलंय. तर रस्त्यावर त्या दोघांनी सुद्धा मिळून चक्क मॅगी सुद्धा बनवली. काही दिवसांपूर्वी ते दोघे गोव्याला सुद्धा गेले होते. तिथे सुद्धा त्यांनी धमाल केली. तितीक्षा सध्या सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेत काम करतेय. तर सिद्धार्थ नवीन सिनेमांमधून आपल्या भेटीला येतोय. त्या दोघांच्या लग्नाच्या गोड क्षणांनी सगळ्यांचंच लक्ष वेधलं होतं. तू अशी जवळी राहा या मालिकेतली त्यांची ओळख ते लग्नाचा निर्णय असा त्यांचा हा प्रवास अनेकांना आवडला. तर आता त्यांच्या ह्या शॉर्ट ट्रिप सध्या सगळ्यांनाच आवडतायत. तुम्हाला सिद्धार्थ तितीक्षाची ही धमाल कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.